रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेत्यांनी, शरदचंद्र पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते, सर्वांनी माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलावर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासास आपण सर्वजण पात्र राहू. येणाऱ्या काळामध्ये 7 तारखेला मतदान आहे आपलं. मशाल चिन्ह आमचं शिवसेना पक्षाचं व महाविकास आघाडीचं मशाल ही चिन्ह आहे. मशाल चिन्हापुढचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला विजय तुम्ही करा. महाविकास आघाडीनं महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेत्यांनी आज माझ्या पाठीमागं घरातलं कोण आमदार खासदार नसताना सुद्धा, कुठलीही संस्था पाठीमागं नसताना सामान्य शेतकऱ्याच्या मुलावर जो विश्वास टाकलेला आहे, तो जेवढा विश्वास माझ्यावर टाकला आहे तेवढाच विश्वास सांगलीतल्या जनतेवर टाकलेला आहे की खरोखर हा वेगळा एक प्रयोग महाराष्ट्रामध्ये करू आपण की एका शेतकऱ्याच्या मुलाला उमेदवारी देऊन खासदार बनवून एक महाराष्ट्रामध्ये संदेश देऊ की महाविकास आघाडी संपूर्ण शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. त्यामुळं मी पण तुमच्यासारखाच एका शेतकरी कुटुंबात आहे. फक्त कुस्ती क्षेत्रामध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव एक वेळा नाही तर दोन वेळा महाराष्ट्र केसरी होण्यात मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने यश मिळालं. कुस्ती क्षेत्रामध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रात नाही संपूर्ण भारत देशामध्ये केलं. सामाजिक उपक्रम जर म्हणला तर तुम्ही बैलगाडी स्पर्धा मागं बघितली असेल. आमच्या भारतातील सगळ्यात मोठ्या बैलगाडी स्पर्धा मी सांगली जिल्ह्यामध्ये घेतल्या. आर्मीसाठी रक्तदानाची मोहीम सांगली जिल्ह्यामध्ये राबवली. भारतातील सगळ्यात मोठी तालमीचं काम उभं करण्याचं काम सांगली जिल्ह्यामध्ये चालू आहे. त्यामुळे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातूनच पूर्ण सांगली जिल्ह्याच्या जनतेशी माझी नाळ जोडली गेलेली आहे. फक्त येणाऱ्या काळामध्ये त्याचं रूपांतर मतदानामध्ये करून जास्तीत जास्त भरघोस मताने तुम्ही मला व महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून विजयी करा, एवढंच तुम्हाला एक विनंती करण्यासाठी मी इथं आलेलो आहोत. 7 तारखेला मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून प्रचंड मताने आम्हाला विजय करा येऊ एवढी आशा बाळगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चाचाजी, जबाबदार तुमच्यावर आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.